Hello guys, Shri Swami Samarth. तर शाळा उघडलेल्या आहेत, परंतु मध्ये शनिवार रविवारची सुट्टी आलेली आहे आणि मुलांना वाटलं की आज आजींना भेटायचं आहे, कारण परत मग लवकर भेटणं होत नाही 4-5 महिने. तर शाळा चालू होण्याच्या अगोदर की चला भेटून येऊया. आणि पावसाचा मोसम होता चांगला, त्यामुळे प्रवास देखील व्यवस्थित होईल. तसं आज दिवसभर पाऊस चालू होता, परंतु फौजी साहेब आले 3 वाजता ड्युटीवरून आणि मग त्या टायमाला थोडीशीच झिमझिम चालू होती. तर मग ड्युटीवरून आल्याच्या नंतरून आम्ही जेवणं वगैरे केले आणि जेवणं झाल्याच्या नंतरून तोपर्यंत झिमझिम देखील थांबलेली होती. मग म्हटले चला आपण घरी जाऊया, कारण उद्या सकाळची जरी निघायचं म्हटलं तर संडेची सुट्टी असल्या कारणामुळं मुलं देखील लवकर उठत नाहीत. त्यामुळे मग सकाळची परत उठून आंघोळी वगैरे करून जायला उशीर होतो. त्यामुळे मग आत्ताच चला की जेणेकरून मग आपला एक दिवस तरी कमीत कमी गावामध्ये राहण्यास मिळतो. आणि गावाला जायच्या अगोदरच मोठा देवीचे मंदिर पडते. मग म्हटलं आता देवीचे दर्शन देखील घेऊन जाऊया. तर वातावरण अगदी छान होते. मग तसंच मोठ्या देवीवरती गेलो आणि अगदी प्रसन्न वाटले. पहा, गेल्याच्या नंतरून दर्शन वगैरे झाले आमचे अगदी पद्धतशीर, कारण शनिवार असल्या कारणामुळे बिलकुलही गर्दी नव्हती. अगदी मोकळे सुटसुटीत दर्शन झाले आणि अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्येच आरती देखील चालू झाली. तर मग आरती वगैरे झाली आणि छानपैकी दर्शन झाले आणि मग आम्ही तिथून परत निघलो. मोठ्या देवीपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावरती मग आमचं घर आलं गावाला. आणि गावी गेल्याच्या नंतरून मात्र लाईट गेलेली होती. संध्याकाळची वेळ चांगले 8 वाजले होते, त्यामुळे संध्याकाळचं शूट करणं काही झालं नाही. आणि मग हे दुसऱ्या दिवशीचे सकाळचे गावाकडचे वातावरण, म्हणजे अशी फ्रेश हवा असते आणि पक्ष्यांचा आवाज येतो, अगदी किलबिलाट असतो. तर खूप छान वाटतं पहा गावाकडं. आणि सकाळी उठल्याच्या नंतरून गावाकडे असं घरासमोरचं पूर्ण पटांगण झाडून घेतलं. या कामामध्ये बाईंनी देखील माझी मदत केली आणि हे सर्व काम आटपून झाल्याच्या नंतरून मग सर्वांनी चहा वगैरे घेतला आणि मग चाय वगैरे झाल्याच्या नंतरून स्वयंपाक वगैरे केला. तर मग सर्वांचे 10 साडेदहा वाजता असे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्या नंतरून मग आम्ही गेलो शेतामध्ये. तर शेतामध्ये जायला आम्हाला उशीर झाला होता बराचसा, कारण मग गप्पा टप्पा झाल्या जेवणं झाल्याच्या नंतरून आणि पार आम्ही निघलो होतो 12 साडेबारा वाजता शेतामध्ये, कारण तिथे काय थोडंसं काम होतं, जास्त काही नव्हतं. एक पिशवी कापसाची लावायची होती, त्यामध्ये मग त्या बायका देखील आल्या होत्या शेतामध्ये. तर मग आम्ही गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतरून आमच्या शेताच्या साईडला एक जांभळाचे झाड आहे, तर मग लेकरांनी तिथे जांभळं खाल्ले, जांभळांचा आस्वाद घेतला.
आणि मग जांभळं खाऊन झाल्याच्या नंतरून जे शेतामध्ये कपाशी लावण्यासाठी लाईनी पाडल्या होत्या, तर प्रत्येकाने एक एक लाईन कपाशी लावली. मग मी देखील एक लाईन कपाशी लावून बाकीच्या 7-8 लाईनी ज्या आहेत तर मिरचीचे बी वगैरे आणि दुसऱ्या इतर भाज्या देखील त्यामध्ये लावल्या. गवारी आणि काकडीच्या बिया वगैरे असे लावून घेतले. आणि त्यानंतरून आम्ही लवकरच 1-2 तासामध्ये परत मग घराकडे आलो. घरी आल्याच्या नंतरून हातपाय तोंड धुवून चहा घेतला आणि मग मुलं गेले टेरेसवरती आणि वरती जाऊन हा पहा पूर्ण घराच्या शेजारचा व्ह्यू घेतला. हा जो व्ह्यू आहे तर 4-5 वाजल्याच्या दरम्यानचा आहे. तर पहा म्हणजे किती परिसर अगदी हिरवागार झालेला आहे. आता पाऊस पडल्यामुळे अजून पेरलेलं आहे, त्यामुळे जास्त काही उगलेलं नाही आहे. फक्त हे सर्व काही वावरं पेरून पडलेले आहेत. आणि हा आहे आमच्या घराच्या आसपासचा व्ह्यू. तर मग खाली आले लेकरं आणि खाली आल्याच्या नंतरून आजीला म्हटले की आजी आम्हाला चुलीवरची मॅगी बनव. तर मग त्यांच्या आजीने त्यांना चुलीवरची मॅगी बनवून दिली आणि ती मुलांनी अगदी आवडीने खाल्ली. त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाकही लवकर बनवून घेतला. सर्वांनी जेवणं केले आणि गप्पा गोष्टी झाल्या आणि दुसऱ्या दिवशीचा दिवस आला म्हणजे तो परत नगरला येण्याचा. तर सर्व काही सकाळी आवरून घेतले, नाश्ते वगैरे झाले आणि मग आम्ही नगरला परतण्यासाठी निघालो. मुलं असे क्षणिक टायमासाठी आजा आजींना भेटायला जाता आणि मग परत निघाल्याच्या नंतरून आजा आजींना देखील वाईट वाटते की थोड्या टायमासाठी येता लगेच जाता, मग त्यांना करमत नाही. मग मुलांनी आजा आजीचे दर्शन घेतले, आम्ही देखील घेतले आणि मग तिथून निघालो गावामध्ये. गावामध्ये यांची मावशी आणि काका आहेत, तर त्यांची देखील भेट घ्यायची होती. त्यांची मावस बहीण देखील आहे, त्यामुळे त्यांना देखील भेटायचं होतं. तर मावशी काकांचं देखील भेटणं झालं आणि तिथून निघलो त्यांच्या बहिणीकडे. तर मग बहिणीकडे आल्याच्या नंतरून त्यांच्या तिथे पहा अशी देवी आहे तुळजाभवानी. तर तुळजाभवानींचे दर्शन झाले, थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या, एक 10-15 मिनटं भेटणं झालं आणि मग तिथून निघलो आम्ही माझे माहेराला जाण्यासाठी. तर मग माहेरी आलो आणि माहेरी आल्याच्या नंतरून आईने आंबे वगैरे धुवून दिले. चहा काय घेतला नाही, मग आंबेच खाल्ले. आईने स्वयंपाक करून ठेवला होता, परंतु आम्ही घरूनच नाश्ते वगैरे करून निघलो होतो, त्यामुळे मग जेवणं काय आम्ही केले नाही. आणि मग आईच्या घराशेजारीच आईचं आणि त्यांचं शेत आहे मळा, तर मग मळ्यामध्ये चालल्या गेलो, कारण आता पाऊस पडल्या कारणामुळे तिथे आंब्याचा बाग आहे, तर त्या बागामध्ये भरपूर असे तांदूळ कुंदराची भाजी ते उगलेली आहे. तर हे पाऊस पडला ना की तरच ही भाजी उगते, मध्ये मग भेटत नाही. आणि ते काय अशी भाजी नाही आहे की जेणेकरून आपण तिला लावू शकतो. ती भाजी अशीच पावसाच्या पाण्यावरती येत असते. तर मग गेल्याच्या नंतरून तिथे मग थोड्या चवळीच्या शेंगा देखील होत्या, तांदूळ कुंदराची भाजी देखील होते. तर मग सर्व काही थोडं थोडं भाजी वगैरे घेतली आणि आंब्याचे कलम करण्यासाठी तिथे माणसं आलेली होती. तर मग त्यांचा सौदा चालू होता भावांचा आणि त्या माणसांचा. तर मग त्यांनी देखील त्यांचे बोलणे केले. तोपर्यंत आईने देखील इकडे भाजी घेतली आणि मी देखील चवळीच्या शेंगा काही आणि भाजी घेतली. आणि भाजी घेऊन झाल्याच्या नंतरून मग आम्ही तिथे थोडंसं फोटो वगैरे घेतले आणि मग तिथून निघलो घरी जाण्यासाठी. आणि मग घरी आलो. घरी आल्याच्या नंतरून आईने ऊस वगैरे सर्व भाज्या, कांदे, भुईमुगाच्या शेंगा वगैरे सर्व काही आंबे वगैरे बांधून दिले आणि मग आम्ही निघलो परत नगरला येण्यासाठी. आणि नगरला जातेवेळी घाटामध्ये उकडलेली मकाची कणसं भेटतात, तर एका छान पॉईंटवरती आम्ही थांबलो आणि मकाचे कणसं खाण्याचा आनंद घेतला. घरी गेल्याच्या नंतरून सर्व थकलेले होते, अगदी फ्रेश होऊन सीधा सर्व आराम करायला लागले. तर असा झाला आमचा 2 रात्री आणि 1.5 दिवसाचा गावाचा प्रवास. तर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी नक्की द्या. श्री स्वामी समर्थ.